उन्हाळा चालू झालेला आहे, मुलांना सुट्ट्या लागतात. अशा वेळेस आपल्या घरी पाहुण्यांची ये जा असते. विशेष करून उन्हाळा चालू झाला की सगळ्यांना सुट्ट्या लागतात आणि उन्हाळ्याच्या दिवसात गावाला येण्याची ये जा असते किंवा पाहुण्यांकडे ये जा असते किंवा छोटासा काही आपल्या घरी कार्यक्रम असेल, छोट्या खाणी जर आपल्या घरी कोणी पाहुणे येणार असेल तर अगदी तुम्ही असा बेत करू शकता जो पाहुण्यांनाही आवडेल आणि तुम्हालासुद्धा करायला सोपा आणि कमी वेळेत होईल. तर चला रोजच्या जेवणातली आजची आपण स्पेशल थाळी इथे बघणार आहे. तर इथे आपण थाळीला सुरुवात करण्याच्या अगोदर मी तुम्हाला सांगते, जर अगोदरच तुम्हाला जर कळालं असेल की आपल्या घरी उद्या कोणीतरी येणार आहे तर तुम्ही रात्रीच्या आदल्या दिवशी छोले इथे भिजत घालू शकता किंवा सकाळचं तुम्ही उठला तर गरम पाण्यामध्ये छोले भिजत घालायचं. दोन चार तासामध्ये गरम पाण्यात छोले चांगले भिजले जातात. आता छोले शिजत घालताना काय करायचं आहे, इथे मी चहा पावडरीचं पाणी करून घेतलेले, व्यवस्थित गाळून घ्यायचं आणि त्यामुळे छोले तर कलर चांगला येतो पण अगदी छोले मऊसूत शिजतात आणि खायला त्याची चव खूप वेगळी लागते. आता इथे खडा मसाला घेतलेला आहे. खडा मसाला तर तुम्हाला सगळ्यांना माहिती असतो, त्यामध्ये काय काय असतं ते मी इथे तुम्हाला दाखवले. एका कॉटनच्या कपड्यामध्ये पुचुंडी करून आपल्याला ते छोल्यांमध्ये ठेवायचे आणि मीठ घालून आपल्याला छोले शिजायला घालायचे. आता छोले शिजायला खूप वेळ लागतो, ते कसे शिजवायचे तर पहिल्या कुकरच्या मोठ्या गॅसवरती दोन शिट्ट्या झाल्या की कुकर बारीक करायचा आणि घड्याळाला पंधरा मिनटं मोजून लावायचे, एकदम मऊसूद असे छोले शिजतात. आता छोल्याचा मसाला बनवताना बनवण्याची पद्धत प्रत्येकाची पद्धत ही वेगवेगळी असते, पण शक्यतो छोल्याचा मसाला बनवताना कसा करायचा आहे तर आपल्याला कांदा, टोमॅटो, आलं, लसूण, हिरव्या मिरच्या, कोथिंबीरच्या पाठीमागचे जे देठ असतात ते देठ आणि काजू हा सगळा एकत्र करायचा आणि तो आपल्याला असा शिजवून घ्यायचा. आपण एरवी काय करतो, कांदा तेलामध्ये पहिला आपण परतून घेतो चांगला लालसर, बाकीच्या जेव्हा आपण रस्सा भाज्या बनवतो, पण छोल्याला तसं करायचं नाही. तर छोल्याला काय करायचं आहे, सगळे एकत्र कांदा टोमॅटो सगळे एकत्र घालायचं, थोडंसं पाणी, थोडंसं मीठ आणि थोडंसं तेल घालून आपल्याला हे शिजवून घ्यायचं असतं. आता हा मसाला आपण शिजवून घेतलेला आहे, गार करायला ठेवलेला आहे. तोपर्यंत आपले छोलेसुद्धा अगदी पंधरा मिनिटामध्ये आपले छोले बाकीच्या मसाल्यांची तयार, कांदा टोमॅटो चिरेपर्यंत आपले छोले शिजले जातात. आता मसाला सगळ्यात पहिला मी वाटून नाही घेतला, मी छोले शिजण्याची वाट का पाहिली तर त्याचं कारण मी तुम्हाला सांगते, पण त्या अगोदर इथे बघू शकताय छोलेला कलर जो आहे ना तो छान आलेला आहे आणि एकदम मऊसूत शिजले गेलेले आहे. आता मसाला आपण छोले शिजणं म्हणजे कुकरमधून बाहेर काढायच्या अगोदर आपण वाटून नाही घेतला का नाही तर आपण जो खडा मसाला जो छोले शिजवताना त्यामध्ये घातला होता ना तो आपल्याला वाटणाला घालायचा आहे. तसाच तो फेकून द्यायचा नाही, तर त्याचा वापर मसाला वाटताना त्यामध्ये करायचा आणि मग मसाला वाटायचा. मसाल्यामध्ये खड्या मसाल्याची चव उतरते. छोल्याचा जो आपण ग्रेव्ही बनवतो ती खायलासुद्धा खूप चांगली लागते. थोडंसं पाणी घालून आपण ही ग्रेव्ही इथे वाटून घेतलेली, एकदम बारीक फाईन अशी पेस्ट आपल्याला ग्रेव्हीची इथे करून घ्यायची. आता छोलेला आपण तडका देणार आहे, तर काय करायचं आहे, पळीभर तेल घालायचं. छोलेचा मसाला बनवताना, छोले बनवताना थोडंसं तेल जास्त वापरायचं आणि एक मोठी वाटी मी बारीक कांदा चिरून घेतलेला आहे. तेलामध्ये कांदा परतून घ्यायचा. आता इथे आपल्याला जिरी मोहरी काही घालायचं नाही. कांदा तेलामध्ये परतून घेतला की आपल्याला मसाले घालायचे. लाल तिखट घातलेले, हळद हिंग घातलेले, धने पावडर घातलेले, गरम मसाला घातलेला आहे, कांदा लसूण मसाला घातलेला आहे आणि जो आपला मिक्स मसाला खडा मसाल्यांचा बनवलेला असतो वाटणाचा, तो यामध्ये घालून घेतलेला आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि तेलामध्ये आपल्याला मसाला हलवून घ्यायचा आणि नंतर सगळं आपण हलवून घेतलं, मसाले घालून घेतले की आपल्याला केलेलं वाटण त्यामध्ये घालायचं. मसाला परतताना त्यामध्येच आपल्याला मीठ घालायचं, म्हणजे मीठ मसाल्यामध्ये चांगलं मुरलं जातं. झाकण ठेवून आपल्याला साधारणतः दहा मिनिट तरी बारीक गॅसवरती हा मसाला तेल सुटेपर्यंत चांगला परतून किंवा शिजवून घ्यायचा. म्हणजे मसाल्याचा कलर तर चांगला येतो, पण मसालासुद्धा मसाल्यामध्ये चांगला ग्रेव्ही शिजली जाते, ज्यामुळे छोलेचा जो आपण ग्रेव्ही बनवणार असतो, छोल्याचा जो मसाला तो खायला टेस्टी लागतो. त्यानंतर आपल्याला इथे उकडलेले छोले घालून घ्यायचे. आता छोले ना जास्त पातळही करायचं नाही, जास्त घट्टही करायचं नाही. दोन पद्धतीत छोले केले जातात. जर तुम्ही चपातीबरोबर छोले खाणार असाल तर थोडेसे ते पातळ करा, पुरीबरोबर छोले खाणार असाल तर थोडेसे ते घट्ट असं तुम्ही इथे बनवू शकता. आता इथे छोले आपले बनवून झालेले, एक चांगली उकळी छोल्यांना काढून घ्यायची आणि दहा पंधरा मिनटं बारीक गॅसवरती छोले इथे उकळत ठेवायचे. तर इथे तुम्ही बघताय छोलेला उकळी आलेली, व्यवस्थित हलवून घेतलेले. आता दुसऱ्या गॅसवरती मी छोलेची ही भाजी अशीच बारीक गॅसवरती उकळती ठेवणार आहे. तोपर्यंत आपण इथे बनवून घेणार आहे तो जिरा राईस. आता जिरा राईस बनवताना एका कढईमध्ये भरपूर पाणी घालायचं, पाणी गरम करायला ठेवायचं. आता पाणी गरम करताना त्यामध्ये काय घालायचं आहे, तर खडा मसाला आपल्याला त्यामध्ये घालायचा. आता खडा मसाल्यामध्ये जिरी सोडून बाकीचे खडे मसाले आपल्याला पाण्यात घालायचं, मीठ घालायचं आणि एक चमचा तेल घालायचं. आता इथे दोन वाट्या मी बासमती तांदूळ घेतलेला. आता तुम्ही किती लोकांसाठी बा जिरा राईस बनवताय त्यानुसार तुम्ही तांदूळ घेऊन स्वच्छ धुवून तो निथळून घ्यायचा. आता पाण्याला उकळीच्या उकळी यायच्या अगोदर आपल्याला अर्धा लिंबू पिळून घ्यायचा. लिंबू का पिळायचा? लिंबू पिळल्यामुळं खडा मसाल्यांचा जो कलर असतो पिवळसर तो भातावरती उतरत नाही आणि भात जो असतो तो पांढरा शुभ्र होतो. दुसरी गोष्ट, लिंबामुळे आपला जो भात आहे तो चिकट होत नाही, मोकळा होतो. पाण्याला उकळी आली की तांदूळ घालून घ्यायचा. तांदूळ घातला की एक उकळी काढायची, गॅस मिडियम करायचा, थोडंसं झाकण असं अर्धवट उघडं ठेवायचं आणि थोडासा दहा मिनटं भात आपल्याला शिजवून घ्यायचा. आता हा भात शिजवायचा किती, तर पूर्ण आपण जसं कुकरला लावून शिजवतो तसं अजिबात शिजवायचा नाही, तर ऐंशी टक्के भात आपला इथे शिजवून घ्यायचा. म्हणजे जर आपण दोन बोटांमध्ये भात धरला तर तो असा पूर्ण त्याचा गाळ नाही झाला पाहिजे, पण तो असा दबला गेला पाहिजे, असा भात आपल्याला इथे शिजवून घ्यायचा. आता भात आपण शिजवून घेतलेला आहे, वेळून घेतलेला आहे. पंधरा मिनटं भात आपण झाकून ठेवणार आहे, तोपर्यंत आपले छोलेची भाजीसुद्धा बनवून तयार झालेली आहे. सगळ्यात शेवटी आपण छोलेच्या भाजीला तडका देऊन घेणार आहे. दोन पळ्या तेल गरम करायचं, गॅस बंद करायचा आणि मग त्यामध्ये आपल्याला जिरी घालायची, हिंग घालायचं आहे आणि एक चमचा बेडगे मसाला घालून हा आपल्याला तडका छोलेवरती घालून घाल घालून घ्यायचा. सगळ्यात शेवटी आपल्याला कोथिंबीर घालायची आणि व्यवस्थित छोलेची भाजी हलवून घ्यायची. तर छान असे आपल्या हा छोलेचा मसाला इथे बनवून तयार झालेला आहे. आता छोले आपला बनवून तयार झालेला आहे. तोपर्यंत दहा पंधरा मिनटं आपला भातसुद्धा मुरलेला आहे. मुरला का भात चांगला फुलतो, मोकळा सुटसुटीत होतो, त्यामध्ये आणखी मऊपणा येतो, बघू शकता. मोकळा हाताने करून घ्यायचा आणि आपल्याला जिरेचा तडका द्यायचा. दोन तीन पळ्या तेल घालायचं, जिरी आपल्याला यामध्ये भरपूर घालायची, हिंग घालायचं आहे. याच्या पड्याला आपल्याला जिरा राईसमध्ये काहीही घालायचं नाही. आणि मग आपल्याला भात यामध्ये घालून व्यवस्थित भात आपल्याला जिऱ्यामध्ये तडक्यामध्ये हलवून घ्यायचा आणि थोडंसं झाकण ठेवायचं, पाच मिनटं मुरून द्यायचा तडका. आणि नंतरनं सगळ्यात शेवटी आपल्याला यामध्ये चवीप्रमाणे जर तुम्हाला असं वाटलं तर मीठ घालायचं, जर असं वाटलं की मीठ कमी आहे तर मीठ घालायचं आणि सगळ्यात शेवटी कोथिंबीर घालून घ्यायची. हा झाला आपला जिरा राईस बनवून तयार. अगदी घरी कोणीही आलं तर पटकन तुम्ही अशा पद्धतीने एक मेनू तयार करू शकता किंवा रोजच भाजी चपाती भाजी भाकरी खाऊन तुम्हाला कंटाळा आला असेल, मुलांना सुट्टी लागलेली आहे त्यामुळे मुलांनासुद्धा कंटाळा येत असेल आणि असं काहीतरी आपल्या रोजच्या जेवणातल्या थाळीमध्ये सुद्धा असं तुम्ही चटपटीत बनवू शकता. आता चपाती नेहमीप्रमाणेच मी बनवून घेते, त्यामुळे चपातीचा व्हिडिओ मी इथे दाखवलेला नाही. नेहमीच्याच आपण जशा बनवतो तशा चपात्या इथे बनवून घेतलेल्या आहे. आता इथे मी घेतलेले चक्का बनवून घेतलेला आहे. चक्काही कसा बनवायचा ती रेसिपी सगळ्यांना माहिती आहे, आपल्या चॅनेलवरती मी सेव्ह केलेली आहे, तुम्हाला दाखवलेली आहे. आणि जिरा राईस अशा पद्धतीने आज आपण छान अशी पाहुण्यांसाठी घरगुती आणि घरच्यांसाठी सुद्धा आधीमध्ये तुम्ही अशी थाळी बनवू शकता. रेसिपी आवडली असेल लाईक.